Meen rashi 28 जुलै ते 3 ऑगस्ट 2025 साप्ताहिक Rashifal. Meen rashi जुलैच्या शेवटच्या दिवसापासून आणि ऑगस्टच्या सुरुवातीपासून सुरू होणारा हा आठवडा तुमच्यासाठी खास राहणार आहे. या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर राक्षसांचा गुरु शुक्र आणि देवांचा गुरु गुरु मिथुन राशीत राहतील. याशिवाय मिथुन राशीत गजलक्ष्मी योग, कर्क राशीत बुद्ध्यादित्य योग तयार होत आहे. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात मिथुन राशीच्या लोकांच्या समस्या सोडवता येतील. चला तर मग जाणून घेऊया मिथुन राशीसाठी येणारा नवीन आठवडा कसा असेल. Meen rashi हा आठवडा आत्मपरीक्षण आणि नियोजनासाठी आहे. कामावर संयम ठेवा आणि अनावश्यक वाद टाळा. या आठवड्यात तुम्हाला आराम करण्याची आणि तुमची ओळख पुन्हा शोधण्याची आणि त्या नातेसंबंधांना बळकट करण्याची प्रेरणा मिळेल. सर्जनशील आणि नाविन्यपूर्ण राहा. वादळांना घाबरू नका, कारण तुमचे कौशल्य तुम्हाला सर्वात कठीण परिस्थितीतही पार करण्यास मदत करेल. हा काळ तुमच्या राशीच्या प्रेमींसाठी खूप चांगला असेल आणि तुमच्या प्रेमजीवनात आनंद आणेल, कारण या काळात ग्रहांची शुभस्थिती तुमच्या प्रेमजीवनासाठी एक आदर्श परिस्थिती म्हणता येईल. जर तुम्ही प्रयत्न केले तर तुम्ही यावेळी तुमच्या जोडीदारासोबत तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम आठवडा घालवू शकता. तथापि यासाठी तुम्हाला तुमच्या जोडीदारासमोर तुमच्या भावना व्यक्त कराव्या लागतील. राशी 28 जुलै ते 3 ऑगस्ट 2025च्या दरम्यान Meen राशीच्या लोकांसाठी आत्मविश्वास, भावनिक स्थिरता आणि नवीन योजनांच्या सुरुवातीसाठी अनुकूल वेळ असेल. ग्रहांची सकारात्मक स्थिती तुमची मानसिक शक्ती वाढवेल, ज्यामुळे तुम्हाला वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात चांगले समन्वय आणि नियंत्रण राखता येईल. कामाच्या ठिकाणी तुमचा दृष्टिकोन सहकार्याचा असेल, ज्यामुळे संघासोबत काम करणे सुरळीत आणि यशस्वी होईल. जर तुम्ही नवीन योजना, सर्जनशील काम किंवा प्रकल्पावर काम करत असाल तर या आठवड्यात त्यात लक्षणीय प्रगतीची चिन्हे दिसू शकतात. व्यवसाय करणाऱ्यांसाठी विशेषतः जर तुम्ही कला, माध्यम, डिझाईन, लेखन किंवा सेवा क्षेत्राशी संबंधित असाल तर हा काळ विशेषतः शुभ आहे. दीर्घकाळ प्रलंबित योजना आता मूर्त स्वरूपात धारण करू शकतात. आर्थिक दृष्टिकोनातून आठवडा चांगला जाईल. उत्पन्नात स्थिरता येईल आणि काही जुने आर्थिक तणाव देखील दूर होऊ शकतात. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर वेळ अनुकूल आहे. फक्त विचारपूर्वक आणि तज्ज्ञांच्या सल्ल्याने निर्णय घ्या. या आठवड्यात कोणतेही प्रलंबित पेमेंट किंवा जुने व्यवहार पूर्ण होऊ शकतात. हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील प्रेरणादायी असेल. तुम्ही अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित कराल आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सकारात्मक निकाल मिळण्याची शक्यता आहे.
कौटुंबिक जीवनात आनंद, शांती आणि सुसंवाद राहील. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत धार्मिक किंवा सामाजिक सहलीची योजना आखू शकता, ज्यामुळे तुमचे परस्पर संबंध मजबूत होतील. तुमच्या वैवाहिक जीवनात गोडवा येईल आणि प्रेमसंबंधांमध्ये भावनिक जवळीक वाढेल. जुने मतभेद संभाषणाद्वारे सोडवता येतील. हा आठवडा Meen राशीच्या लोकांसाठी भागीदारी आणि टीमवर्कमध्ये फायदेशीर ठरेल. नोकरी करणाऱ्या लोकांना या आठवड्यात पदोन्नती मिळू शकते. तुम्हाला जुन्या सहकाऱ्यांकडून मदत मिळू शकते. तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, त्यांची काळजी घ्या. या आठवड्यात तुम्हाला जुन्या संपर्कातून आर्थिक लाभ मिळू शकतो. कौटुंबिक बाबींमध्ये तुम्हाला आनंद मिळेल. घरातील वातावरणही आनंददायी राहणार आहे. कठोर परिश्रम करण्यात मागे हटू नका, त्यामुळे तुम्हाला यश मिळेल. या आठवड्यात नातेसंबंधात प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता ठेवा. कुटुंबासोबत दर्जेदार वेळ घालवण्याची संधी मिळेल. हा आठवडा नोकरीत स्थिरता राहील आणि प्रगतीच्या संधी मिळू शकतात. तुम्हाला व्यवसायात मोठी ऑर्डर मिळू शकते. आर्थिक बाबतीत बोलायचं झाल्यास हा आठवडा तुमच्यासाठी नवीन शक्यता आणि प्रगती दर्शवणारा आहे. जुन्या कामात यश मिळू शकते. या आठवड्यात पोटाशी संबंधित समस्या असू शकतात, त्यामुळे आहाराची काळजी घ्या. Meen rashi, या आठवड्यात तुमच्या प्रियकराला प्रेम आणि आपुलकी दाखवा, तुम्हाला ते परत मिळू शकेल. आठवड्याचे शेवटचे दिवस हे नातेसंबंधाबद्दल बोलण्यासाठी सर्वोत्तम वेळ असतात. काही लोकांना त्यांच्या पालकांकडून पाठिंबा मिळेल आणि काही महिला लग्न करतील. तुमच्या जोडीदारासोबत जास्त वेळ घालवा. काही महिलांना प्रस्ताव मिळू शकतो. तुम्हाला तुमच्या जुन्या प्रेमाकडे परत जाण्याची संधी देखील मिळू शकते. या आठवड्यात तुम्हाला व्यावसायिक जीवनात सुसंगतेचे चांगले परिणाम मिळतील. तुम्हाला प्रगती किंवा बदलाच्या नवीन संधी मिळू शकतात, ज्यासाठी तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडावे लागेल. सहकारी तुमचा सल्ला घेऊ शकतात. तुमचे विचार शेअर करण्यासाठी हा सर्वोत्तम काळ आहे. कोणत्याही आव्हानावर मात करण्यासाठी पद्धतशीरपणे काम करा आणि संभाषणात स्पष्ट राहा. आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगा. या आठवड्यात उत्पन्नात सकारात्मक बदल होऊ शकतात, परंतु तुम्हाला काळजीपूर्वक खर्च करावे लागेल. घाईघाईने काहीही खरेदी करू नका, त्याऐवजी पैसे वाचवा. भविष्यातील गरजांसाठी पैसे गुंतवा. तुमच्या खर्चाच्या सवयींबद्दल शिस्तबद्ध राहा. तुमच्या बजेटकडे लक्ष द्या आणि आवश्यक समायोजन करा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. एकंदरीत जुलैच्या शेवटच्या आठवड्यात Meen राशीच्या लोकांना सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल आणि कोर्टाशी संबंधित कामातून तुम्हाला दिलासा मिळेल. Meen rashi, या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पिवळा असेल. शुभ क्रमांक 8 असेल. शुभ दिवस मंगळवार असेल. एकंदरीत पाहता Meen राशीच्या लोकांसाठी हा आठवडा उत्तम असेल.